नमस्कार रसिक श्रोते हो, मी VIJAY PILKAR, Shahapur Thane. पुन्हा एक राजकीय कविता. जेव्हा तिकीट वाटपाचा कार्यक्रम सुरू होता त्यावेळीच अनेक राजकीय नेते, पुढारी त्या त्या नेत्यांच्या मागे फिरत होते आणि कोणाला तिकीट मिळेल, कोणत्या राजकीय पक्षाचा कोणता उमेदवार असेल या संभ्रमात असलेली जनता, त्यांची पुढारी, ते नेते आणि त्यावरच आधारित असणारी निवडणुकीच्या काळात हे शीर्षक असलेली माझी कविता आपल्या पुढ्यात ठेवतो. कवितेचं शीर्षक आहे निवडणुकीच्या काळात. निवडणुकीच्या काळात जे ते सगळेच प्रयत्न करून भागले आहेत. बघा, निवडणुकीच्या काळात जे ते प्रयत्न करून भागले आहेत, ज्या त्या पक्षांचे राजकीय मंडप हवे तसे सजू लागले आहेत. निवडणुकीच्या काळात सगळेच प्रयत्न करून भागले आहेत, ज्या त्या पक्षांचे राजकीय मंडप हवे तसे सजू लागले आहेत. प्रवेशाच्या दर्शनी भागात बघा, प्रवेशाच्या दर्शनी भागात आता एक दोन घड्याळे दिसतात खरी. प्रवेशाच्या दर्शनी भागात एक दोन घड्याळे दिसतात खरी, कारंजाभोवती साचलेल्या पाण्यात कमळाची फुलं येतात उरी. कारंजाभोवती साचलेल्या पाण्यात कमळाची फुलं येतात उरी. ऐन सभेत लाईट गेलीच तर, बघा पुढच्या ओळी, ऐन सभेत लाईट गेलीच तर पेटती मशाल हातात आहे. ऐन सभेत लाईट गेलीच तर पेटती मशाल हातात आहे. अंधार दाटला जनतेत तरी उमेदवार मात्र प्रकाश झोतात आहे. उमेदवार मात्र प्रकाश झोतात आहे. कोण सरस ठरेल असं अजूनही त्याचे दाखले येत आहेत. बघा, अजूनही कोण सरस ठरेल अशा तिरंगी लढतीत, चौरंगी लढतीत कोण सरस ठरेल याचे दाखले येत आहेत. खरे बँडवाले येईपर्यंत काही तुतारी वाजवत बसले आहेत. खरे बँडवाले येईपर्यंत काही तुतारी वाजवत बसले आहेत. निवडणुकीच्या सोहळ्यातही धनुष्य उचलायला पण आहे. निवडणुकीच्या सोहळ्यातही धनुष्य उचलायला पण आहे. मतदाराने कोणत्या मंडपात थांबावं, मतदाराने कोणत्या मंडपात थांबावं या द्विधा मनस्थितीत मन आहे. या द्विधा मनस्थितीत मन आहे.
यात कोणाचं जुळलं सूत? बघा, शेवटच्या ओळी आपल्या पुढ्यात ठेवतो मायबाप रसिको. यात कोणाचं जुळलं सूत तर कोणाचा पत्ता कट आहे. बघा, खूप प्रयत्न करून काहींना तिकीट मिळालं, काहींना मिळालं नाही. ज्यांना मिळालं नाही त्यांनी दुसऱ्या पक्षात उड्या घेतल्या आणि त्यावरच आधारित असणाऱ्या ह्या चार ओळी आपल्या पुढ्यात ठेव ठेवतो मायबाप रसिको. यात कोणाचं जुळलं सूत तर कोणाचा पत्ता कट आहे. जसा ताजमहल बांधलेला शहा, समजलं ना? जसा ताजमहल बांधलेला शहा जहान सेफ, पण येथे पण येथे खरा सूत्रधार मात्र भट आहे. येथे खरा सूत्रधार मात्र भट आहे. येथे खरा सूत्रधार मात्र भट आहे. Thank you, धन्यवाद.